Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोर न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. उस्मानाबाद पवार कुटुंबियाकडून तुगावसह अन्य गावात रमजान ईद निमित्त दोनशे पन्नास मुस्लिम कुटुंबियांना धान्याचे वाटप. उस्मानाबाद जिल्ह्यातील उमरगा तालुक्यातील तुगाव येथील काँग्रेसचे युवा नेते शरण पाटील युवा मंचचे संभाजीराजे पवार या कुटुंबियांनी रमजान ईद सणाचे औचित्य साधून तुगाव, भोसगा, दस्तापूर, पांढरीसह गावातील मुस्लिम बांधवांच्या जवळपास दोनशे पन्नास कुटुंबियांस साखर व सेवायासह रमजान सणाचे साहित्य वाटप करून मुस्लिम बांधवांना ईदच्या शुभेच्छा दिल्या आहेत. संदर्भात आमचे उस्मानाबादचे संपादक प्रवीण राठोड यांनी आयोजक संभाजीराजे पवार व भालचंद्र लोखंडे यांच्याशी बातचीत केली आहे. पाहूयात. बाईट संभाजीराजे पवार, भालचंद्र लोखंडे. विश्व ट्वेंटी फोर न्यूज जिल्हा संपादक प्रवीण राठोड, उस्मानाबाद.
कार्यक्रम का घ्यावा असं वाटलं आपल्याला?
मी संभाजीराजे पवार. आमचे चैतन्यमूर्ती स्वर्गीय माधवरावजी काका पाटील साहेब, आमचे श्रद्धास्थान बसवराजजी पाटील साहेब, शक्तिस्थान बापूरावजी पाटील साहेब व महाराष्ट्राचे हृदयसम्राट शरणजी पाटील साहेब, जे शिवरायांच्या विचाराचा वारसा घेऊन सर्व जाती धर्माला सोबत घेऊन आज ह्या महाराष्ट्रात जी घोडदौड चालू केलेली आहे, त्यांच्या विचारसरणीनुसार आम्ही हा कार्यक्रम राबविलेला आहे. आम्ही आमचे श्रद्धादान श्रद्धास्थान जे बसवराजजी पाटील साहेब आहेत यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्व जातीला पहिल्यापासूनच सोबत घेऊन वीस टक्के राजकारण आणि ऐंशी टक्के समाजकारण करणारे कार्यकर्ते आम्ही बसवराज पाटील साहेबाच्या आहोत. तसेच आणि आज हे महाराष्ट्रात जे होऊ घातलेला जे घोंगावा आहे, घोंग्याचा जे घोंगावा या महाराष्ट्राभर जे आज होऊ घातलेला आहे, ह्याला कुठं तर वेगळी दिशा मिळू नये, समाजा समाजामध्ये तेढ निर्माण होऊ नये, ह्यासाठी एक वेगळी दिशा देण्याचा आम्ही ह्या कार्यक्रमातून केविलवाणा प्रयत्न केलेला आहे. आज आपल्या स्वतः.
मुस्लिम भाईचारा आम्ही जपणार आहोत. म्हणून युवक काँग्रेस आणि शरणभैया मित्रमंडळाच्या वतीनं संभाजीराजे पवारनी पुढाकार घेतला की गावामध्ये सर्व धर्म समभावाचा एक चांगला मॅसेज जावा म्हणून साखर वाटप व रमजान ईदचं साहित्य त्या ठिकाणी त्यांनी दिलं. आणि ही परंपरा आमचे लोकनेते माननीय बसवराजे पाटील साहेब यांनी नेहमीच अनेक अडचणीत असलेल्या लोकांना नेहमीच त्यांनी मदत केलेली आहे. आणि असं गाव नाही, असं एखादं कुटुंब नाही जिथे पाटील साहेबांनी मदत केली नाही.
आणि करत देखील आहे.
म्हणून संभाजीराजे पवारनी त्यांचा डोळ्यासमोर आदर्श ठेवून एक म्हण आहे, देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता देणाऱ्याची हात घ्यावे. या म्हणीप्रमाणे संभाजीराजे पवारनी पाटील साहेबासारखी जी दानशूर वृत्ती आहे त्यांनी या ठिकाणी दाखवली आणि हिंदू आणि मुस्लिम समाजाला एक मेसेज दिला की आम्ही अशा चुकीच्या विचाराचं समर्थन करत नाही. अनेक वर्षा.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.